चक्रधर संभाजी आवातिरक, माझं गाव आहे पाथरड. इथून गाडेगावहून जे मार्ग आहे ते साहेब गेटमुळे हे बायपासचं काम बंद आहे, त्याच्यामुळे जाण्या येण्यासाठी अवघड होत आहे गेटमुळे. तर हे बायपास बाहेरून इकडून याच्याकडून गेलेलं आहे, देगलूर नाक्याला निघत आहे. तर त्या त्या जड वाहने तिकून काढावी आणि हे गेटचं काम बंद पडलेलं आहे. गेटून जाताना त्रास होत आहे व ट्रॉफिक जास्त होत आहे, तरी हे मार्ग सुरळीत चालू करावा. शाळा आहे तिथं सांदीपानी इंटरनॅशनल स्कूल, 2-3 शाळा आहेत, तरी ते शाळेसाठी जाण्या येण्यासाठी जीवितहानीचं असं लई खड्डे वगैरे पडलेले आहेत. गेटचं काम उकरून काढलेलं आहे, तरी त्याच्याकडे लक्ष द्यावे एवढीच विनंती आहे. गेटचं काम 8-10 दिवस झालं उकरून काढलेलं आहे, तरी त्याची काम सुरळीत चालू नाही. 2-3 दिवसात होते म्हणले होते, मात्र तरी काम चालू झालेलं नाही. वाहने ट्रॉफिक जास्त थांबत आहे, गाड्या स्लिप होऊन पडत आहेत, मोठ्या गाड्याला लई अवघड होत आहे लेकराला जाताना.